पनवेलच्या धडाडीच्या सामाजिक कार्यकर्त्या सौ शशिकला देसाई यांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पनवेलमधील विविध क्षेत्रातील स्त्रियांना एकत्र आणले आहे. या ग्रुपचा हळदी कुंकू समारंभ दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी पनवेलमधील VK विद्यालयाच्या सभागृहात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सौ शशिकला देसाई व सौ सविता मोहोड यांनी कार्यक्रमाचे पद्धतशीर नियोजन केले होते. पनवेलच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ सरोज पाटील यांच्या गणेश स्तवनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सौ राजश्री देसाई, अर्चना रसाळ व सुजाता नलावडे यांनी सर्वांना हळदी कुंकू, तिळगुळ आणि सर्वांना उपयुक्त असे वाण दिले. सौ शिल्पा पवार आणि सौ प्रेमा पाटील यांनी छान फनी गेम्स घेऊन विजेत्या महिलांना बक्षिसे दिली. सौ भारती मोहिते, वैजयंती तांबोळी, वनजा वाणी, क्षमा ठाकूर, सोनल परब आणि सविता मोहोड यांनी सुरेल गाणी सादर केली. तर पनवेलच्या माजी नगरसेविका डॉक्टर सौ वृषाली मोहकर, प्रज्ञा जाधव आणि राहेल रोनेन यांच्या नृत्यावर सगळ्यांनी ठेका धरला. सौ अर्चना नाझरे यांनी म्युझिक सिस्टमची व्यवस्था केली होती. सौ राहेल यांच्या रील्समध्ये सर्व महिला मनसोक्त सहभागी झाल्या. या संपूर्ण कार्यक्रमाचे सुरेख छायाचित्रण पनवेलच्या निर्भीड पत्रकार सौ रुपाली शिंदे यांनी केले. अल्पोपहाराने या हळदी कुंकू समारंभाची सांगता झाली. सर्वच महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.